Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आमदार जयकुमार गोरे यांनी त्यांच्या विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण आणि मातांचा सन्मान सोहळ्याचं नेटकं नियोजन केल्यामुळं त्या कार्यक्रम सोहळ्याला होत असलेल्या प्रचंड महिलांच्या भगिनींच्या गर्दीनं विरोधकांच्या छातीमध्ये धडकी भरली आहे. एकूणच आमदार जयकुमार गोरे यांनी पाच वर्षामध्ये केलेल्या कामकाजाचा आढावा त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेळोवेळी महिला माता भगिनींसमोर बोलून दाखवलेला आहे. या घडत असलेल्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विरोधकांना आता येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये मला शिव्या घालण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं सूचक विधान आमदार जयकुमार गोरे यांनी आज वडूज येथे झालेल्या माता भगिनी सन्मान सोहळ्यामध्ये बोलून दाखवलं. विशेषतः माझ्याकडे पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक विकास कामं केली असल्याची माहिती मी सांगू शकतो. विरोधकांकडे सांगण्यासारखं काहीच नाही, त्यामुळे ते मला शिव्या घालण्याउपर काहीच करत नसल्याची टीका देखील आमदार जयकुमार गोरे यांनी केली आहे. माझा लोकशाहीवरती विश्वास आहे असं सांगताना आमदार जयकुमार गोरे यांनी सूचक विधान करत असताना विरोधकांना संबोधत असताना वेगवेगळ्या डीएनएतून तयार झालेलं हे कडबुळ आहे, वेगळ्या ब्लड ग्रुपचं रक्त बॉडी स्वीकारत नाही असं धक्कादायक विधान करताना विरोधकांवरती आमदार जयकुमार गोरे यांनी शरसंधान साधलं आहे. काय म्हणाले जयकुमार गोरे हे आता पाहूया.
माझा लोकशाहीवर विश्वास आहे. मी लोकांची सेवा केली, पाच वर्ष रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. मला सांगण्यासाठी विकास काम आहे, मला सांगण्यासाठी पाणी आहे, मला केलेलं काम सांगण्यासाठी आहे आणि माझ्याकडे विजन आहे. अजून पाच वर्ष संधी मिळाली तर मी काय करेन, उर्वरित भागात पाणी आणीन, एम I D C उभी करेन, शिक्षण संस्था उभे करेन, हे सांगण्यासाठी माझ्याकडे आहे. आपण जयंत पाटलांची सभा बघितली, त्याच्यामध्ये मान खटावच्या पाण्याची चर्चा झाली नाही, मान खटावच्या विकासाची चर्चा झाली नाही, मान खटावच्या एम I D सीची चर्चा झाली नाही. फक्त जयकुमार गोरेला शिव्या घालण्याचा एकमेव कार्यक्रम झाला आणि जयकुमार गोरेला कसं अडवता येईल याचं प्लॅनिंग त्या एका एकाच्या ह्याच्यातून होत होतं. पण एक मला सांगायचं आहे, वेगवेगळ्या डी एन एचं एकत्र आलेलं हे हे कुटबुळ आहे, हे टिकणार नाही. आपल्याला माहिती आहे, वेगळा ब्लड ग्रुप कधीही बॉडी स्वीकारत नाही.